तर आमची उद्या गावाला जायची तयारी चालू झालेली आहे. आम्ही श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरला जातोय. तर माझ्या 14 महिन्याच्या बाळासाठी मी कशा पद्धतीने तयारी केली आहे तुम्ही बघू शकता. हे पहा, इथं मी 2 मिक्स पीठ छान तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत, ज्वारी आणि बाजरीचं पीठ. त्यानंतर इथे मी छान रवा भाजून घेतलेला आहे. यामध्ये कढीपत्ता आणि लसूण आणि मीठ, हळद टाकून छान भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्स डाळ आणि तांदूळ हे छान धुवून कोरडे करून थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये काढायचे आहेत आणि ह्याची छान पावडर करून घेऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील बाळासाठी खायची तयारी करू शकता. हे बघा, छान अशा पद्धतीने अगदी बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्यामुळे कसं होतं, आपण बाहेर गेलो की हे शिजायला खूप कमी वेळ लागतो, खूप लवकर शिजलं जातं. तर अशा पद्धतीने मी त्या बाळाच्या खाऊचे डबे रेडी केलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. घरातून निघण्याआधी गव्हाच्या पिठाची पेस्ट बनवून सोबत घेतली, म्हणजे तिथे पोहोचेपर्यंत टेन्शन नाही. सोबत पातेलं आणि चमचा आणला आहे, त्यामुळे कुठेही बाळाचा खाऊ शिजवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हीही कुठलीही ट्रिप प्लॅन करू शकता.